लक्षात ठेवा, थोडासा वेळ रोज काढत जावा ह्याच्यासाठी, आहे ना, की ही कार्य सगळीच करायचे आहेत. लेकाची लग्न करायचं आहे, लेकीचं लग्न करायचं आहे, नंतर लेकीच्या मुलांचं बाळंतपण करायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पण ह्या गोष्टी तुमच्या कामाच्या आहेत. लेकीचं तुम्ही कितीही करा, लेकाचं तुम्ही कितीही करा, त्यांच्याकडे कृतज्ञता नावाची गोष्ट नाही आहे, है ना. आणि हे जर तुम्ही केलात तर ती ब्रह्मशक्ती तुम्हाला आपल्यामध्ये विलीन करून घेईल. विलीन करून घेतल्यानंतर हे सगळे जी झंझट आहेत ना, मृत्यूचं भय, भूतकाळाची चिंता, भविष्यकाळाची चिंता, वर्तमान काळामधल्या अनंत व्याधी आधी, नंतर भव शास्त्राने सांगितलेला भवसागर, 84 लक्ष योनी, स्वर्ग नरक, या सगळ्या गोष्टी तुमच्या विरून जातात. एक तुमच्यापुढे टिकूच शकत नाही. जशा तऱ्हेने मारुतीचं स्तोत्र म्हटल्यानंतर भूत आणि प्रेत त्या ठिकाणी येत नाही, हनुमान चालिसा म्हणतात, त्यांना माहीतही असेल, तर त्या ठिकाणी भूत प्रेत येत नाही. तशा तऱ्हेने ब्रह्मज्ञानी जो असेल, ज्याने गुरुने शास्त्राचा अभ्यास केलेला आहे, त्याच्यासमोर भूतकाळाच्या चिंता, भविष्यकाळाच्या चिंता, मृत्यूचं भय, भवसागर, 84 लक्ष योनी, स्वर्ग नरक, या सगळ्या गोष्टी त्याच्याजवळ येतच नाही. हे आपलं गिराईक नाही म्हणून ते काय करतात, दूरच राहतात. हे लक्षात घेतलं, समजलं? आणि याच्यासाठी शास्त्र वाचायचं.